Bhandara च्या मोहाडी नगरपंचायतीच्या वतीनं कचरा व्यवस्थापन केंद्राकरता चौंडेश्वरी मंदिर परिसरातील जागा देण्यात आली आहे. मात्र तरी सुद्धा मोहाडी शहराच्या मध्यस्थानी असलेल्या खुल्या जागेवर अनधिकृत कचरा व्यवस्थापन केंद्र नगरपंचायतीच्या वतीनं तयार करण्यात आलंय. इथं नगरपंचायतीच्या घंटागाड्यांमार्फत मोठ्या प्रमाणात केर कचरा टाकला जातो. अनेक वेळा नियमबाह्य पद्धतीनं हा केर कचरा जाळलाही जातो. परिणामी परिसरातील नागरिकांना दुर्गंधीच्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. तर राष्ट्रीय महामार्गालगत कचरा जाळल्यानं त्याचा धूर वाहन चालकांनाही सहन करावा लागतो.
मी त्या ठिकाणी पत्रव्यवहार केला, आमदार साहेबांना पत्र दिलं, जे डी पी ओ साहेब आहेत त्यांना दिलं, कलेक्टर साहेबांना पत्र दिलं, पण या ठिकाणी कुठल्याच प्रकारची आजपर्यंत कार्यवाही त्यांच्यावर झालेली नाही. म्हणूनच या ठिकाणी त्यांचं असं वाटतं की कुठे कुठे मुख्याधिकारी साहेब आणि बाकीच्या लोकांची साठगाठ आहे आणि आमची अशी मागणी राहील की लवकरात लवकर त्यांनी कार्यवाही करावी, अन्यथा हा आंदोलन एक उग्र पद्धतीचं आंदोलन होईल अशी या ठिकाणी मी सांगतो.
आमचं असं म्हणणं आहे की वरिष्ठ लोकांनी, नेत्यांनी यांच्यावरती कारवाई करण्यात यावी.
आहे का?
तर तक्रारी म्हटलं तर आताच आपण आता या पंधरा तारखेला आपण मोर्चा काढलेला होता, एक काम बंद म्हणून मोर्चा होता आणि जनसंघर्ष म्हणून मोर्चा होता. पण या मोर्चाच्या अजूनपर्यंत त्यांनी शिवसाहेबांनी लिखित दिलेला आहे, पण त्यांच्यावरती अजूनपर्यंत कारवाई झालेली नाही.